यांनी अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावलेली आहे. दिव्यांगांना दिलेलं वाहन खराब असल्यामुळे Bachchu Kadu संतापले. छत्रपती संभाजीनगरच्या गेस्ट हाऊस मधला हा सगळा प्रकार आहे. Bachchu Kadu यांनी अधिकाऱ्याच्याच कानशिलात लगावलेली आहे. दिव्यांगांना दिलेलं वाहन खराब असल्यामुळे Bachchu Kadu संतापले आणि त्यांनी थेट अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गेस्ट हाऊस मधला हा सगळा प्रकार आहे.
क्रेडिबिलिटी कम मोटर जो आपने यूज की इसमें, जैसे बारह सौ वाट की मोटर है,
मोटर का जो टॉर्क है तो सत्रह सौ
गाड़ी का जो ग्रॉस वेट है आपका, चेसिस हेवी दिया है आपने, फैब्रिकेशन अच्छा यूज किया है उसमें, तो गाड़ी का खुद का वजन जो है वो उठाने चलाने के लिए गाड़ी बारह सौ वाट की मोटर नहीं, आपकी रियल में पंद्रह सौ वाट की मोटर की जरूरत थी उसमें.
ते कितीची घेतली? पंधरा.
बारह सौ वाट.
तर अधिकाऱ्यासोबत बोलत असताना Bachchu Kadu यांना आपला संताप अनावर झाला आणि त्यांनी थेट अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावलेली आहे. दिव्यांगांना दिलेलं वाहन खराब निघाल्यामुळे Bachchu Kadu संतप्त झाले होते. मोहसिन शेख माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. मोहसिन, या ठिकाणी नेमकं काय घडलं?
नक्कीच तृप्ती, आपण जर बघितलं तर अपंग जे व्यक्ती आहे त्यांना हे वाहनं देण्यात आले होते आणि त्यानंतर Bachchu Kadu संतापले. त्यांनी अधिकाऱ्यांना बोलत असताना, समज देत असताना त्यांचा राग आला.
हा अधिकाऱ्यांनी या दाखवता इकडे त्या अधिकाऱ्यांना कंपनीचा हा माणूस आहे, एम डीले पाठवला आणि या याला काही माहिती नाही.
त्यांनी आता ते कंपनीचे कंपनीचे जे माणूस होते आणि त्यांनी चुकीचे आणि नादुरुस्त वाहन दिले, त्यामुळे Bachchu Kadu संतापले आणि त्यांच्या कानशिलात लगावलं आहे.
आणि ह्या गाड्या ज्या वाटण्या गेल्या ई रिक्षा, त्या दीड दोन लाख विकणाऱ्या ई रिक्षा साडेतीन लाखात सरकारनं कधी पलटतं कळत कळत नाही, काही त्या प्रसंगाने म्हणजे दिव्यांगाच्या नजरेने एकतर भेटत नाही, भेटलं तर दिव्यांगाचे खाणारी आपला बघायला
आणि आता Bachchu Kadu हे जे आहे तर कंपनीच्या जे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करतायत. हे असल्या प्रकारे गाड्या का दिल्या म्हणून ते संताप संतापले आहे आणि त्यांचे कानशिलात लावल्याचा प्रकार अधिकाऱ्याच्या समोर आलेला आहे. आणि Bachchu Kadu आता अजूनही या अधिकाऱ्यांची चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तृप्ती, Bachchu Kadu देखील आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
हा एम डीचा हा कंपनीचा माणूस आहे, हरियाणाची कंपनी आहे ही. हा घोळ झालेला आहे त्याच्यामध्ये, प्रचंड घोळ झालेला आहे.
हा घोळ झालेला आहे त्याच्यामध्ये, प्रचंड घोळ झालेला आहे.
याच्यामध्ये एकंदरीत
नाही, याच्यामध्ये कम- एकंदरीत रिक्षाचं जे हे आहे, हे आवाज तुझं माझंच मला येते.
हॅलो,
हा, रिक्षामध्ये एकतर प्राईज हा खूप जास्त लावल्या गेली, त्याच्या मधात जो सीटा बसायला पाहिजे ते एकमेकाचे पाय तिथे बसूच शकत नाही दोन. म्हणजे ज्या सीटवर बसली का समोरची जे सीट दिली ना ती स- म- एक माणूस बसला का तिथं दुसरा जो बसायला पाहिजे तो बसूच शकत नाही. तो पेस मधात अ, खरं तर कमी ठेवला गेला आणि कधी उलटू शकतं.
Bachchu Kadu आउटपुट दिले, आउटपुट
ही गाडीचं जे बॅलन्स आहे ते बरोबर नाही आहे. दोन ते दहा पंधरा गाड्या उलटल्या जाग्यावर.
नाही नाही आउटपुट दिलंय ना, बूम लावलाय मी, बूम लावलाय, आउटपुट घ्या ना. हा ठीक आहे, फोन देतो फोन देतो एक मिनिट फोन देतो. हा बोला.
हा बच्चू बोलतोय. अधिकारीने या कंपनीचा माणूस आहे, हरियाणाची कंपनी आहे, त्यांची भारतात कुठेही, महाराष्ट्रात कुठेही सर्व्हिस सेंटर नाही. आणि पाचशे दिव्यांगांना जे ई रिक्षा वाटल्या, ज्यांचे डोळे नाही अशाने हे खूप अडचणीचा विषय होत चालला आहे. गाड्या कधी उलटतं, चढावर चढत नाही.
बच्चू कडूजी, आपण आरोप करताय की या ठिकाणी ज्या गाड्या दिलेल्या आहेत त्या नादुरुस्त आहेत आणि त्या काही उपयोगी पडणार नाहीत. नेमकं या प्रकरणामध्ये आता काय कारवाई केली जावी, काय आपली अपेक्षा आहे?
मी आता ह्या सगळ्या गाड्या जमा करून देणार आहोत मंत्रालयात, पाचशे गाड्या.
बच्चू कडूजी, दिव्यांगांना दिली जाणारी वाहनं आणि त्यामध्ये अशा पद्धतीचा अपहार होतो.
हॅलो, हा ते जमा करून देतो ते वाहन आता मंत्रालयात.
निश्चित निश्चित बच्चू कडूजी, खूप खूप धन्यवाद. आपण थेट NDTV मराठीशी संवाद साधला याबद्दल आणि लवकरात लवकर या प्रकरणामध्ये योग्य ती कारवाई केली जाईल अशी अपेक्षा करूयात.
हॅलो,
मोहसिन, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर आढाव्यासाठी. तर दिव्यांगांना जी वाहनं दिली गेलेली आहेत त्यामध्ये मोठा अपहार झाला असा आरोप बच्चू कडू यांनी केलेला आहे. जी वाहनं दिव्यांगांना दिली गेली आहेत ती बसण्यायोग्य सुद्धा नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर बच्चू कडू संतप्त झाले होते आणि त्यांनी थेट अधिकाऱ्याच्या कानशिलामध्ये लगावलेली आहे. दिव्यांगांना दिलेले वाहन खराब असल्यामुळे बच्चू कडू या ठिकाणी संतापले. छत्रपती संभाजीनगरच्या विश्रामगृहाच्या आवारामधला हा सगळा प्रकार आहे. या ठिकाणी ते अधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि दिव्यांगांना दिलेलं वाहन अशा पद्धतीने खराब निघाल्यामुळे बच्चू कडू यांना संताप अनावर झाला.
तो बाजू तुम्ही बाजू यांना गाडी घेतली, ही गाडीचे हाल तुम्ही सांगितले का काय तर?
हो सर, सांगितलं.
या अशा लोकांना आयुष्यात पन्नास वर्षानंतर पहिल्यांदा गाडी भेटली, ई रिक्षा भेटली.
बच्चू कडू.
ती ई रिक्षा ना चालत एवढ्या अडचणी आहे का त्याचा बॅलन्स राहत नाही. मधातली जर जागा पाहिली ना तुम्ही, हा माणूस बसला तर दुसरा माणूस बसू शकत नाही, तर त्याचा काही फायदाच होत नाही हो. आणि मग अशा वेळेस तो एम डी, आम्ही आज एम डीला बोलावलं होतं त्या कंपनीच्या, ते एम डी आलं नाही, ते कर्मचारी पाठवून दिलं एक कोणतं, त्याला काहीच माहित नाही म्हणून त्याच्या कानपडीत मारलं. त्याला मराठी समजत नाही, ते हरियाणातला आहे, त्या कंपनीचा कर्मचारी आहे.
तो कंपनीचा कर्मचारी आहे.
हे एम डी साहेब आहे वित्त विभागाच्या, याच्या विभागातून दिव्यांग वित्त महामंडळ आहे, त्याचे एम डी इथं आले, त्यांना आज आम्ही इथं बोलावलं होतं. त्याची उपयुक्तताच काही नसेल तर मग साडेतीन लाख रुपये आपण खर्च केले दिव्यांगाच्या कोठ्यातून, आणि हरियाणाच्या कंपनीला जिथं कुठं सर्व्हिस सेंटर त्याचं नाही आहे, त्या जर गाड्या बंद पडल्या तर कोणाजवळ दाखवा काय दाखवा पताच नाही. ज्या कंपनीचे सर्व्हिस सेंटर आहे, ज्याची चांगली सेवा आहे, त्याला द्यायला नको. आणि त्याला बोलावलं त्या कर्मचारी, तो बोलते हिंदी में बात करो और मुझे ये समझता नहीं, ये मुझे पता नहीं क्या गडबड है, तो फिर आया काय को, इसीलिए मारा उसको.
अच्छा, बरं, या रिक्षांबाबत आता काय किती वाटप केले होते, काय सगळ्याच अशा नादुरुस्त आहे?
ते पाचशे वाटप केले होते, माझ्याकडे किमान अडीचशे तीनशे तक्रारी आहे.
बरं.
हे सगळे तुम्ही सांगा ना.
भाऊ ते काय ऐका ना भाऊ, काय म्हणतात?
हो.